नमस्कार. फॉरेस्टबाबत नेहमीच उत्सुकता राहिलेली आहे आणि म्हणून मी सांगली जिल्ह्यातील कुंडल फॉरेस्ट अकॅडमीला भेट दिली नुकतीच आणि त्या ठिकाणी वनसेवेमध्ये सहभागी कसं होता येईल, कुठल्या परीक्षा दिल्यानंतर वनसेवेमध्ये दाखल होता येतं याविषयीची माहिती घेतली आणि तेथील संचालक डॉक्टर शैलेंद्रकुमार जाधव यांनी आमच्याशी बातचीत देखील केलेली. तर त्याविषयी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की फॉरेस्ट सेवेमध्ये जाण्यासाठी काय काय करावं लागतं. त्यानंतर M P S C through जर तुम्ही पास झाला तर त्यांना इथे ट्रेनिंग दिलं जातं. आर एफ ओ जे असतात त्यांना या ठिकाणी काय काय ट्रेनिंग दिलं जातं याविषयीची सर्व माहिती आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आणि कुंडल अकादमीचा हा सुंदर परिसर आहे.
कुंडल अकादमीमध्ये अ, जे दीर्घ मुदतीचं प्रशिक्षण चालतं, ज्याला आपण प्री सर्व्हिस रिक्रुटमेंट ट्रेनिंग म्हणतो, जे अठरा महिन्याचं आहे. या अठरा महिन्याच्या ट्रेनिंगला जर आपल्याला यायचं असेल तर त्या सुरुवातीला आपल्याला एम पी एस सीमार्फत आपल्याला परीक्षा द्यावी लागतील, जे महाराष्ट्र वनसेवा जे आहे तर त्यामध्ये सायन्स बॅकग्राऊंडचे जे विद्यार्थी आहेत, म्हणजे बॅचलर ऑफ सायन्समध्ये आयदर फिजिक्स असतील, केमिस्ट्री, बायोलॉजी असतील, इंजिनियर्स असतील, तर त्या लोकांना आपल्याकडं एम पी एस सीची परीक्षा पास देऊन त्यामध्ये क्वालिफाय होऊन मग थोडंसं फिजिकलचा एक त्यामध्ये चोवीस किलोमीटरचा एक क्रायटेरिया असतो की जो चार तासामध्ये पूर्ण करायचा असतो. ते करून झाल्यानंतर मग ह्याचं सिलेक्शन जातं आणि हे सिलेक्शन महाराष्ट्र शासन डेहराडूनला जे डायरेक्टर फॉरेस्ट एज्युकेशन आहे त्यांच्याकडे नावं पाठवली जातात की आम्हाला ह्या विद्यार्थ्यांना प्रशिक्षण द्यायचं आहे. मग असं भारतामधले जे सर्व राज्यांचे ज्या रिकग्निशन असतील, रिक्वायरमेंट असतील, त्या तिथं होऊन सेंट्रलाइज पद्धतीनं कुंडलमध्ये आपल्याला एक बॅच साधारणतः चाळीस लोकांची एक बॅच आपल्याकडे दिली जाते आणि ती आल्यानंतर आपल्याकडे अठरा महिने आपल्याकडे ती बॅच कार्यरत असते. आणि या व्यतिरिक्त जे आमचे फॉरेस्ट गार्ड्स जे पद आहे त्यामध्ये आपण आत्ताच आता जाहिरात सुरू आहे, फिजिकल हे होतील, तर त्यामध्ये आपण बारावीचं जे पात्रता आहे त्या हे करून आपण गार्डच्या ह्यासाठी सुद्धा करता येईल. तर गार्डमध्ये गार्डचं ट्रेनिंग आमच्याकडं वन प्रशिक्षण केंद्र शहापूर, जालना, पाल, चिखलदरा या ठिकाणी गार्डचे प्रशिक्षण आहे, ते सहा महिन्याचा कालावधीसाठी असतं. कुंडलमध्ये हे रेंज फॉरेस्ट ऑफिसर्ससाठी अठरा महिन्यासाठी आणि ह्या व्यतिरिक्त जे आमचे वनप वनरक्षकमधून जे वनपाल झालेत, म्हणजे फॉरेस्ट गार्डमधून जे फॉरेस्टर झालेत, त्यांच्यासाठी एक उजळणी प्रशिक्षण आपण एक महिन्यासाठी ऑर्गनाईज करतो. त्यामध्ये त्यांच्या जो व्यवस्थेमधला जो बदल झालेला आहे त्यांच्या भूमिकेतला, तो बदल कशा पद्धतीनं करायचा अधिक सक्षमपणे, त्यामध्ये आपलं काय ठसा उमटवायला पाहिजे, तर त्या गोष्टी तांत्रिक आणि प्रशासकीय असं दोन्ही बाजूंना आपण ते प्रशिक्षण करतो.
अठरा महिन्यामध्ये साधारणतः जवळपास एकोणीस विषय आहेत. मग त्यामध्ये ज्यामध्ये आपण प्रामुख्यानं आपण general botany, mathematics, silviculture, silviculture two असा आहे, फॉरेस्ट युटिलायझेशन आहे, जॉईंट फॉरेस्ट मॅनेजमेंट आहे, फॉरेस्ट लॉज आहेत, त्यानंतर बायोडायव्हर्सिटी कन्झर्वेशन अँड मॅनेजमेंट आहे आणि त्याचबरोबर ह्युमन रिसोर्स मॅनेजमेंट हा सुद्धा एक सब्जेक्ट आहे की लोकांशी कसं आपण डील करायचं आहे. मग त्यामध्ये मीडिया मॅनेजमेंट आहे, ह्युमन ॲनिमल कॉन्फ्लिक्टमध्ये आपल्याला काय काळजी घेतली पाहिजे आणि या व्यतिरिक्त त्यांना सर्वात महत्त्वाचं एक्सपोजर जे दिलं जातं ते एकशे पंचेचाळीस दिवसासाठी ते ऑल ओव्हर इंडिया टूरमध्ये जातात. मग त्या फील्ड टूर्समध्ये त्यामध्ये वेस्ट इंडिया टूर आहे, ईस्ट इंडिया आहे, साऊथ इंडिया आहे आणि नॉर्थ इंडिया. तर महा भारतामधील जे जिथं जिथं वन खायचं कार्यक्रम चांगल्या पद्धतीने राबवले जातात युनिक, तर त्यांना आम्ही त्यांच्याकडे फील्डमधलं एक्सपोजर त्यांना प्रत्यक्ष देऊन त्यांच्याशी इंटरॅक्शन, त्यांना त्यांचे विचार विनिमयाचे एक्सचेंज करून आपण त्यांना अधिक प्रभावीपणे आपल्याकडे परत येऊन म्हणजे क्लासरूम्समध्ये थिअरी आणि प्रत्यक्षात फील्डमध्ये प्रॅक्टिकल्स अशा दोघांचं सांगड घालून आपण तो परिपूर्ण कसा होईल ह्याच्यावरती आपला भर असतो. महाराष्ट्रामध्ये दोन आता अकॅडमीज आहेत, ज्यामध्ये आमचे अपेक्स जे चंद्रपूरला आहे, चंद्रपूर येथे वनप्रबोधिनी आहे आणि आता ही कुंडल आहे. तर या दोन ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ह्या अकॅडमी आहेत. भारतात इतर सात ठिकाणी आहेत आणि महाराष्ट्रात दोन आहेत. त्यामुळं हे एक महाराष्ट्रासाठी आपलं एक चांगलं नाव याचं आहे, आपल्याला स्टेटस सिम्बॉल म्हणला तरी चालेल आपल्याला. आणि या व्यतिरिक्त सुद्धा जे अल्पमुदतीचे प्रशिक्षण असतात त्यामध्ये वन खात्याचे सोडून जे इतर विभाग आहेत, मग त्यामध्ये यशदा यशदा जे आमची जे नोडल एजन्सी आहे, department of personnel and telecommunication, त्या त्याबद्दल डी ओ पी टीमधून आपल्याकडं लोक येतात आणि जे प्रमोशन्स जे झालेले आहेत म्हणजे बारा दिवसाकरता, पाच दिवसाकरता, सहा दिवसाकरता, गट ब, गट क आणि गट ड, तर या जे आपल्याकडे प्रशिक्षण घेतले जातात. आणि आम्ही रिजनल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणून सहा जिल्ह्यासाठी आम्ही कार्यरत आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सहा जिल्ह्यातील जे प्रशासकीय प्रशिक्षण आहेत ते आम्ही वर्षभरामध्ये वेगवेगळ्या केडरसाठी राबवतो. साधारणतः कुंडल अकादमीचा तीस एकर एवढा हे आहे. दोन हजार चौदापासून आपण यामध्ये म्हणजे काय प्लांटेशन असतील, काही बिल्डिंग्ज असतील तर त्या पूर्ण करून फुल फ्लेश आता ही अकॅडमी सुरू आहे. त्यामध्ये परत वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे आम्ही प्रशिक्षणार्थीसाठी थोडं सायकल्स पण ठेवलेले आहेत की दिवसभराचं प्रशिक्षण कार्यक्रम पूर्ण केल्यानंतर थोडं कुठंतरी एक विराम व्हावा, विरंगुळा मिळावा, तशा यानं सायकल्स की जेणेकरून आपण सिटीमध्ये आता सायकल्स वापरण्याची संख्या फार कमी आहे, तर ते सायकल्स वापरण्याचा मग दृष्टिकोन एक तर त्याला वेगळं काहीतरी करतोय आणि एक फेर फेरफटका अकॅडमीचा छोट्या वेळेमध्ये आपण करू शकतो, त्यामुळे तो एक आमचा हे आहे. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं ओपन जिम एक केलेलं आहे. ओपन जिममध्ये देखील जर सगळे लोक जिममध्ये अकोमोडेट होऊ शकत नाहीत तर ओपन जिममध्ये क्लासरूम सेशन संपल्यानंतर किंवा सकाळी जो आनंद प्रशिक्षणार्थी आनंद घेत असतात. त्या अनुषंगाने आमच्याकडे एक सह्याद्री बायोलॉजिकल गार्डन पण आहे, ज्यामध्ये सव जवळपास दीडशे स्पीसीज आम्ही वेगवेगळ्या ठिकाणाहून आणून लावलेले आहेत आणि त्यांची वाढ देखील आता चांगली झालेली आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना ज्या त्याच्या प्रॅक्टिकलसाठी जे काही स्पीसीज लागतात तर त्या आम्ही इथल्या इथं आम्ही त्यांना दाखवू शकतो.